या ठिकाणी आप्पाकडे, आप्पा म्हणजे आपले पप्पू, पप्पूकडे प्रश्नोत्तराचा कार्यक्रम दिला. या बाजूला आहेत नवरीकडले, या बाजूला आहेत नवरदेवाकडले मंडळी. तुम्ही सगळे, तू नवरदेवाकडे शिरला काय? तू बाउंड्रीवर येतो. मेजर बाउंड्री हा आर्मी मॅन, तो पोलीस मॅन. पोलीस मॅन कमी आहे. हा, ये की जवळ ये, जवळ ये. हा, ए बारकी पोरं मागं काढा. हा, नवरीकडल्या सगळ्या बायाच येतोय ग.
बारकी पोरं सोडून द्यायची.
हा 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 अयो मामा आहेत ते. हा मामा आहेत. चला करायचं काय चालू? काय असतं, काय असतंय? हा तू विचार आता.
नवरदेव कुठे हे तर बसवा.
अय, आहे नवरदेवाकडली मेन बसवा, त्यांना पटतंय का? लोक सगळे नवरदेवाकडले तिकडं आजी मावशी मामा हे सगळे आहेत, सगळे आहेत, सगळे आहेत. हा नवरदेव बस खाली आणि नवरे कली प्रश्न बघा पटतात का, उत्तर काय देते. हम्म हम्म. चला ठीक आहे. ए करायचा चालू कार्यक्रम. हा हा हा
पसंत आहे का नाही बघायचं आधी.
आहेत आहेत आहेत. हा.
पोराचा आला म्हणून.
शिव एक दादाचा पोरे आला या, त्याचं नाव आहे रुद्राक्ष, आपलं शौर्य.
हा. शौर्य.
हा, हा, रुद्राक्ष दुसरा आहे तो. चला ओके करा चालू.
करायची का सुरुवात?
करा करा.
हा, हे पाहुणे आहेत, यांना विचारा एकदा माहिती अजून.
पूर्ण नाव सांगा.
हा
स्नेहल विश्वनाथ शिंदे.
मोठ्याने.
मोठे मोठे.
खाली ऐकू गेली पाहिजेत, खाली माणसं बसली ती.
मामाचा आवाज लयच मोठा येतोय.
मोठ्या मामा आहे ना त्यो. हा घे नाव.
शिक्षण
12वी.
नीट सांगायचं. 12वी सायन्स आर्ट कॉमर्स.
आर्ट, 12वी आर्ट.
मग विचारतो की.
त्याला विचारते की.
मी नाही नाही, मी आहे की जोडीला आहे की. हा, माझी जोड तिकडे बसली आहे.
जन्मतारीख सांग.
8/10/2006.
हा
कुठल्या साईडला?
ह्या साईडला आहे रे, तू ह्या साईडला आहे.
आर्ट कॉमर्स आहे. मग तिला कन्फ्युज कळतंय का नाही? मला नवरी कळतंय का नाही, चलाक आहे का नाही विचाराय नको आम्हाला.
हा हा चला खाय का नाही?
हा मग
12वी आर्ट सांगितलं की.
हा
ते मामाने सांगितलं होतं म्हणून विचारलं.
हा हा पुढचा.
पुढं पुढं काय करण्याचं शिक्षण 12वी झाल्यावर पुढं काय करायचं? काय आपण काय करायचं,
शिक्षण करायचंय. म्हणजे
म्हणजे शिक्षणामध्ये काय पोलीस भरती व्हायचंय का तुला ISI ticket काय म्हणते मला काय?
काय करायचं ते सांगेल की.
अरे तिला कळ नाही म्हणून मी सांगायलोय. हा हा काय व्हायचंय?
का इकडं ऍक्टिंग बिक्टिंग करायची, युट्यूब बिट्यूब करायचे.
हा, शिक्षण पूर्ण झाल्यावर ऍक्टिंग.
ऍक्टिंग येते का?
हा येते.
त्याचा आवरू द्या आधी नवरीचं. थांबा जरा मामा.
कुलवरी चुकून पडशील तिच्यावर चपाती व्हायची तू माग माग सर.
हा, पुढचा प्रश्न.
काय नवरदेवाकडनं काय अपेक्षा?
हा, अगं चांगलं सांभाळावं सगळ्यांनी, असं तसं बोल.
तसं पण असतं का?
हा, काय अपेक्षा काय आहे तुझी?
आयुष्यभर साथ द्यावा पुढे.
हा, नाही काय मधनं जाणार आहे, कुठं जाणार आहे का?
सगळे
गबासा की भाऊ कोणाला म्हणतं भाडखाऊ गबासा की. हा, पुढचं सांग.
बर, हा हे नवरदेव.
हा, प्रश्न संपले काय तुझे?
बस की, काय विचार.
हा हा,
अरे घे की प्रश्न अजून.
आ
घे ना. हा, सांग सांग, प्रश्न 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 बोल.
अजून जर आठवते की काहीतरी तू सांग.
आ
नवरदेवाला नवरीकडनं काय अपेक्षा?
काहीच नाही.
आ, तू दोघांना विचारायला लागला.
कायच अपेक्षा नाही. हा मग बरोबर प्रश्न उत्तर डायरेक्ट.
दोघांना असतं का?
हा, डायरेक्ट विचारायचं. नवरदेव समोर असलो म्हणजे.
हा, अजून ते पसंत
हा,
मग मग हिला काय काय अजून काय?
राहिले का अजून ते?
अपेक्षा दोघांच्या जुळल्यावर पसंत आहे का नाही सांगायचं ना मग.
हा हा, पुढचा विषय.
बर ठीक आहे.
हा
सर पुढं थोडस. हा बोल.
पुढे ये, पुढे ये तू थोडा.
हा बोल. ए, आपलं चाललंय, त्यांना सगळ्यांना मान्य आहे का?
हा मग यार प्रश्न उत्तर झाले मग ते पास आहे का नाही.
बर, हा हा
स्वयंपाक बनवता येतो का सगळा?
हो येतो.
हा,
काय काय येतं बनवायला?
हा, ही महत्वाचं आहे.
सगळं.
काय काय सगळं म्हणजे काय?
सगळं म्हणजे काय?
हा, आलू मटर येतो का?
त्याला आवडतो.
हा येतो.
आलू मटर येतो का?
हा येतो.
ठीक आहे. मॅगी पिझ्झा येतो का? आ येतो का?
येतो येतो.
बर, ढाका टाकते आतमध्ये ठेवू का मॅगी पिझ्झा करायला?
नाही, तुम्ही करताना एकदा बघितलंय.
पनीर पसंत आवडतो आम्हाला.
हा हा, बर,
पनीरची
बटाट्याची.
पुढचा महत्वाचा प्रश्न अजून काय?
पनीरची. हा बर.
अजून स्वयंपाकातले विचार.
जाणकार माणसांना पुढे बसवा, आपल्याला ठोकत्याला गेल्या पुन्हा बरं का. जाणकार माणसं कोण आहे? तर नाना दोन चार प्रश्न तुम्ही विचारा. इकडून कोण आहे जाणकार माणसं आपलं, त्यांना विचारा.
कोण नाही बा.
काका आलेत, काका आलेत, काकाला बोलवा पुढं, बापूला बोलवा.
बापू काका या पुढं, नाना या पुढं.
ही किती?
डोळे चेक करायला नको आहे.
डोळे चेक करता का?
हा मग ही किती?
हा हा, चला
दोन.
ऐका,
हा, आता नानाच आहे का?
काय नाव आपलं?
विसरल्या.
सागर.
हम्म हम्म
ही मुलगी तुम्हाला पसंत आहे का?
हो.
हा, बर. ए बाई, किती हा मुलगा आहे, पसंत आहे का तुला?
हा हम्म हा
हो हो.
हा हा, मग
मैं अपने तन मन धन से इनको पूरा पति मानती हो.
पसंत आहे.
ह्यांना विचार की सगळं कशाला आणले ते?
अयो, अयो, ए, सगळ्यांना मान्य आहे का हे?
नवरी नवरी पसंत आहे का विचार, मान्य आहे काय?
नवरी पसंत आहे का मुलांकडे जे आहे ते आलेले आहे ना? आहे ना? ओके. दोन चारच आले तर टेम्पो भर दिसली मला, दोन चारच होय म्हणली. खाली दाजी, दाजी काय तुम्ही नवरदेवाकडे आहे ना मुलगी पसंत? चला ठीक आहे, चला पसंत आहे ती. कालच सांगितले आम्हाला.
कोण आलंय कोण
कोण आहे? हो सर मावगा मी माग सरतो बाबा, माझ्या दोपाटी पण.
नो नाही मोहर सरायचं.
हा सांग.
ना कुलवऱ्या नवरदेवाच्या बहिणी ते राहिले, त्यांना विचारा हे पसंत आहे का वहिनी ही?
नाही पसंत आहे की ती काय रोज फोनवर असतात.
बर, आता हे
आता हिकडून काय प्रश्न सागरला विचारायचा असेल तर विचारा.
तोच विचारणार आहे.
विचारलं, आता काय नाही, उरकून घ्या
आ
डबल डबल नसतं, उलट
बर का.
हे काय नसतं का?
नसतंय, उलट नसतंय ते. नसते.
असं आहे वय. तुला घरी गेले विचारतो.
लय हाणतात तुला.
बर का.
आता करा पुढचं.
घ्या पुढचा कार्यक्रम करा.
रुपया लावा. हा.
हा हा
ओके.
रुपया लावायचा असतो, रुपया लावायचा.
हाय की, हाय की. कोणाला? हा दादा, तू बस आता. ऐक की, ते रुपया लावायचा आहे तो.
लावला.
लावला का?
कोणी लावला?
मग संपला विषय.
लावला, दिला हातात सगळं, साखर दिली
ओके.
कोणी? आम्ही कुठं होतो?
हातात खायला, कुंकू लावलं, हळदी कुंकू लावलं, झालं सगळं.
तू काय बघितलं नाही तुझ्या ध्यानात?
असं का?
झोप येते नाही.
तू काय, तुला काय?
माझ्या काय माहिती आता.
हा, काय जाऊ दे, असं त्याचं काय.
झाली की आता. कसं काय असतं?
बर बर, ठीक आहे, भरा भरा.
हा हा. आता काय वट्या भरायच्या?
कोणी भरा की एक जण वटी. अहो ते नाही, बघा बघीची वटी एकदा भरा आणि मग ती साखर पुडा.
होय, लय कळते. बामण होता का तो? <laughs> लग्न जमळ होता का?
हा, या या बरोबर
<laughs> आता ही सागरचे मावशी आहे. मावशी, मावशीच आहे का? मावशी आहे. वटी भरण्यासाठी आली ताई, माझी मावस बहीण.
नवरदेव काय करतो काय आम्हाला माहितच नाही पण. होय, नवरदेव काय करतो आम्हाला माहित नाही अजून.
होय, गण कधी लावते ते?
आम्हाला विचारावं लागेल ना आता. नवरदेव कसं विचारू तुम्हाला?
हा हा, विचारायचं.
शिक्षण करायचंय का नाही काय?
हा, काय करायचंय?
नवरदेवाला काय करायचंय पुढं?
सुपर पोलीस भरती.
पोलीस भरती, पोलीस भरतीची प्रॅक्टिस चालू आहे त्याची. तीन किती? हा, तीनदा ती. हा.
आता आता लय रान हाण नको, परत बघ.
<laughs> नाही नाही, चालू आहे, पोलीस भरती चालू आहे.
तवर गंध कालवा लावा वाटीत.
हा
हा, ते गंध कालावं लागेल की.
आपा, एका वाटीत कुंकू कालवून द्या, ओलं करून.
हा, सगळ्यांना गंध लावायचा आहे. सगळ्यांना गंध लावायचा का? काय काय विचारायचं?
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, तू माझ्याकडे फिरून नको.
थोडा कालवा,
तुझ्या डिपार्टमेंट मधले बघतात बर का.
लय पातळ ना करू आपा, तांदूळ चिटकावा असं.
सांगितले सगळे त्याला, सांगून आले सगळ्याला.
सांगितलंय ना? आता काय कोण नाही.
आता किती मी काढ ते कॅमेरा ठेवू त्याच्यातच मला.
हा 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 हा
हा, खाली बस की, खाली बस की.
हा, बर, चला चला, झालं, चला.